आज आपण दिशा आणि उपदिशा हा घटक आपण मागील तासिकेला पाहिला होता पहा. परंतु इंग्रजीमध्ये देखील याचे प्रश्न येतात, तर ते प्रश्न कशा पद्धतीने असतात याच्यावर, त्यासाठी आपण मराठीमध्ये सोपी एक ओळ लिहून दिली होती. काय दिली ती? पहा, एका ओळीवरून आपल्याला दिशा आणि उपदिशा या कशा ओळखायच्या, कारण कधी कधी काय होतं, आग्नेयच्या ठिकाणी नैऋत्य, नैऋत्यच्या ठिकाणी ईशान्य, असं एकमेकांमध्ये त्या ज्या दिशा आहेत त्या काय होतं, चुकतात आपल्या. म्हणून जर एक ओळ लक्षात ठेवली, कोणती? आ द न प वा, वाचतो कसा, इथं फक्त वाचतो कसा हे करायचंय. उ ई उ. पहा, एका ओळीवरून आपल्याला या ठिकाणी, कारण आपल्या दिशा किती आहे, 4 आहेत आणि उपदिशा किती आहे, 4, अशा 8 होतात. बा 1 2 3 4 5 6 7 आणि 8. याच्यावरून आपल्याला दिशा लक्षात ठेवायच्या. तर आता कशा लक्षात ठेवायच्या पहा, वरती उत्तर, खाली दक्षिण, हे तर आपल्याला लक्षात राहते सगळ्यांच्या, बरोबर की नाही? वरती उत्तर आणि खाली दक्षिण. आता कुठली दिशा कुठं आहे हे कुठून सुरू करायचंय तर ते लक्षात ठेवा. पहा, आता हे आ या दक्षिण दिशेच्या आधी लिहून ठेवायचं इथं. हे झालं द. पहा बरं का, या पद्धतीने जर गेला तर तुमची दिशा अजिबात चुकणार नाही. द, त्याच्यानंतर काय आहे? न, त्याच्यानंतर काय आहे? प, नंतर काय आहे? व, नंतर काय आहे? उ. इथं आहे उ, आलं का उ? त्याच्यानंतर काय आहे? ई, आणि नंतर काय आहे? उ. आता बघा, हे आ द न प वा म्हणजे हे काय आहे, तर या ठिकाणी गेल्यावर आपल्याला लक्षात येते. पहा, या ठिकाणी आ म्हणजे आग्नेय, काय आहे?
आग्नेय.
आग्नेय. द म्हणजे दक्षिण, न म्हणजे नैऋत्य, प म्हणजे पश्चिम आणि व म्हणजे वायव्य, उ म्हणजे उत्तर, ई म्हणजे आणि पू म्हणजे
नैऋत्य. ईशान्य. पूर्व.
आता हे आपण मागील तासिकेलाच पाहिलं होतं, बरोबर? परंतु इंग्रजीला आपल्याला आता प्रश्नपत्रिका सोडवताना एक प्रश्न आला, त्यासाठी तुम्हाला इंग्रजी नावं देखील त्याचे माहिती पाहिजे. मग आता या ठिकाणी पहा, आता उत्तर दिशेला काय म्हणतात? पहा या ठिकाणी नॉर्थ. काय म्हणतात? उत्तर दिशेला काय म्हणतात? नॉर्थ. आणि दक्षिण दिशेला काय म्हणतात? साऊथ. पहा. त्यानंतर इकडे जी आलेली ती काय आहे? पूर्व. पूर्व दिशेला काय म्हणतात? ईस्ट. आणि जी पश्चिम दिशा आहे तिला काय म्हणतात? वेस्ट. या दिशा समजल्या तुम्हाला? नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट म्हणजे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. आता ह्या उपदिशा आहेत, याला काय नाव आहे? तर या ठिकाणी पहा, त्याच्या आतमध्ये आपण ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी जे आपण पाहिले आदान पवा, तर त्याच पद्धतीने आपण जाणार आहोत. या ठिकाणी आग्नेय, त्याला म्हणतात साऊथ. साऊथ म्हणजे दक्षिण, बरोबर ना? पण याच्यामध्ये इंग्रजीमध्ये जे शब्द लिहितो त्या ठिकाणी साऊथ ईस्ट हा शब्द या ठिकाणी साऊथ ईस्ट. त्यानंतर दक्षिण नंतर या ठिकाणी काय आहे? नैऋत्य. मग नैऋत्य दिशेला काय म्हणतात? काय येईल मग सांगा. बरोबर बोल. South west. काय येईल?
साऊथ.
साऊथ या ठिकाणी वेस्ट.
आता या ठिकाणी पहा, दक्षिण, नंतर ही झाली पश्चिम आणि या उत्तर आणि पश्चिम दिशामधली कोणती दिशा येईल मग सांगा? कोणती? नॉर्थ, बरोबर?
वेस्ट.
वेस्ट. आता कोणती राहिली मग सांगा? कोणती राहिली? North east. कोणती राहिली?
ईस्ट.
ईस्ट. आता हे नावं तुम्ही पाठ करून ठेवायचे, एकदम सोपे येतं पहा. त्यामुळं हे जर तुम्ही एकदा पाठ केले तर त्यावरील प्रश्न तुमचा चुकणार नाही. कारण आपण वेगवेगळ्या ट्रिक घेतो, त्या ट्रिकमध्ये थोडंसं पाठांतर केलं तर तो प्रश्न आपल्याला परफेक्ट सोडवता येतो. आता या ठिकाणी आपल्याला परीक्षेला, आता हे लक्षात आलं तुमच्या, हे दोन्ही पण व्यवस्थित लिहून घ्यायचंय, म्हणजे तुमचे परीक्षेला यावरचे प्रश्न चुकणार नाही. आता पहा, याच्यावर एक प्रश्न आलेला आहे. काय प्रश्न आला आहे तर पहा, which direction is in between north east and south east? म्हणजे आग्नेय आणि ईशान्य दिशाच्या दरम्यान असणारी दिशा कोणती? काय? आग्नेय आणि ईशान्य. पहा, आता मराठीमध्ये सांगितलं तुम्ही लगेच सांगा, आग्नेय आणि ईशान्य यांच्या दरम्यान कोणती दिशा आली रे?
पूर्व.
पूर्व आली. परंतु तुम्हाला या ठिकाणी जर असा प्रश्न, असं वाक्य जर विचारलं, काय पहा, नॉर्थ ईस्ट, मग नॉर्थ ईस्ट कशाला म्हणायचंय? पहा, या ठिकाणी ईशान्य दिशा आणि साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय. मग हे जर तुम्हाला पाठ असेल, तुम्हाला माहीत असेल तर तुमचं उत्तर चुकणार नाही. याचं उत्तर काय येत आहे मग? ईस्ट. म्हणजेच मराठीमध्ये आपण पूर्व दिशा. यांच्या दोन्हीच्या दरम्यान कोणती दिशा आली? पूर्व दिशा. काही काही मुलांचा गोंधळ होतो, ही दिशा कधी इकडे जाती, ही दिशा इकडे जाती आणि मग ते उत्तर चुकतं. म्हणून यासाठी एक सोपी ट्रिक, आदन पवा वाचतो कसा उई पू. फक्त वाचतो कसा फक्त वरती लिहायचंय आणि हे या ठिकाणी बरोबर सिरियलनुसार लिहायचंय. अगोदर आ म्हणजे आग्नेयपासून सुरुवात करायची. दिशावरचा प्रश्न फक्त एवढं वाक्य लक्षात ठेवलं तर चुकत नाही. सर्वांच्या लक्षात राहील?
हो.